नमस्कार, आज आपण करणार आहोत हिरव्या मेथीपासून खमंग खुसखुशीत पौष्टिक मेथी मठरी. एकदा केली की महिनाभर टिकते. मुलांना मधल्या वेळेत खायला द्यायला, घरी कोणी पाहुणे आले तर त्यांना द्यायला ही अगदी छान अशी रेसिपी आहे. महिनाभर छान टिकते आणि हे करण्यासाठी खूप काही साहित्य लागत नाही, आपल्या उपलब्ध साहित्यामध्येच तयार होते. फक्त इथे आपण जे तुपाचे पिठाचे प्रमाण वापरलेले आहे ते अगदी व्यवस्थित घेतले पाहिजे, नाहीतर ती खूप तेलकट होते किंवा कडक होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची पाने पानेच घेतली आहेत. ती आता आपण सुरीने छान चिरून घेऊया. मेथी बारीक चिरून घेतल्याने त्याचा फ्लेवर छान येईल. मेथी चिरून तयार आहे. इकडे कढई गरम झालेली आहे. इथे आपण एक चमचा तूप घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये चिरलेली मेथी घालायची आणि गॅस मंद करायचा आणि मेथी तुपावरती छान अशी परतून घ्यायची आहे. मेथी दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. मेथी तुपावरती दोन मिनिटं परतून घेतलेली आहे. गॅस बंद करूया. मेथी थंड होऊन देऊया, तोपर्यंत आपण मटरीचं पीठ मळून घेऊया. मटरीचं पीठ मळण्यासाठी दीड वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा, पाव वाटी बेसन, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि दोन चमचे इथे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. इथे तुपाचं प्रमाण व्यवस्थित घेणे खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपण इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे, एक चमचा साखर आणि हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मसाले तूप पिठाला छान चोळून लावूया. तूप पिठाला चोळलं की कुठलाही पदार्थ एकसारखा तळला जातो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मेथी. काही जण इथे कस्तुरी मेथी वापरून मटरी करतात, तीही खूप छान होते. याला मिसळून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घेऊन याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं मऊ पण घट्ट मळायचं, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट असं मळून घेऊ. पीठ जर पातळ केलं तर मटरी मऊ पडते आणि तेल शोषते. खूप वेळ नाही पण पाच ते दहा मिनिटं याला भिजून देऊ. बेसन वापरलेलं आहे त्यामुळे फार जास्त वेळ याला भिजवायचं नाही.
पीठ भिजत आलेलं आहे, त्याआधी इथे आपण साटा करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. इथे दोन चमचे तूप हे छान असं मिक्स करून घेऊया. याला छान असं फेटायचं, कारण इथे आपण घट्ट तूप वापरलेलं आहे, त्यामुळे छान असं याला फेटून घेऊया. तर आपला हा साटा इथे तयार झालेला आहे. इकडे पीठ ही छान भिजलेलं आहे. याला छान असं मळून घेऊया आणि याचे मी चार गोळे करून घेत आहे. आपली नेहमीची जेवढी चपाती असते तेवढे गोळे करून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी सेम आकाराचे चार गोळे बनवून तयार केलेले आहेत. आता यातील एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना काहीही लावायची गरज नाही. तुम्हाला वाटले तर तुम्ही गव्हाचं पीठ लावू शकता. याला मी पातळ लाटून घेतलेला आहे. आता आपण जो साटा केलेला आहे तो याला लावूया. साटा खूप जास्त लावायचा नाही, नाहीतर मठरी तेलकट होते आणि तेल जास्त शोषून घेते. इथे आपला साटा लावून तयार झालेला आहे. आता यावर गव्हाचं पीठ लावून घेऊया. साट्यावरती गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता याला असं दुमडायचं आहे. पुन्हा दुमडायचं आहे, पुन्हा दुमडायचं आहे, पुन्हा दुमडायचं आहे आणि याचा चौकोन आकार करून घेतला. वरून गव्हाचं पीठ लावून पुन्हा याला आपण चौकोन आकारामध्ये लाटून घेणार आहोत. पुन्हा सेम पद्धतच वापरायची आहे आणि साटा लावून आपल्याला त्यावरती गव्हाचं पीठ पेरून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याला दुमडून घ्यायचं आहे. इथे चौकोन आकार तयार झालेला आहे. आता यावरती साटा लावून घेऊया. वरून गव्हाचं पीठ या साईडने दुमडायचं, या साईडने दुमडायचं. तर अशा पद्धतीने याला आयताकृती करून घेतलेलं आहे. आता याला लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लेयर्स चिकटल्या पाहिजेत, खूप जोर देऊन लाटायचं नाही. यामुळे काय होतं तर लेयर्स खूप छान येतात. हे अशा पद्धतीने आपणाला हे आयताकृतीमध्ये लाटून घ्यायचं आहे.
तर हे आता आपलं लाटून तयार झालेलं आहे. आता सुरीने कापून घेऊया. एक सेंटीमीटर इतकं मी हे कापून घेत आहे. हे अशा पद्धतीने सुरीने आपल्याला कट लावून एक सेंटीमीटरचा आकार गृहीत धरून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मठरी कट करून घेत आहे. आपल्या आता या मठरी कट करून तयार झालेल्या आहेत. आता या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या तळण्यासाठी तयार आहेत. तेल छान गरम झालेलं आहे तर मठरी तळायला सोडूया. तेल व्यवस्थित गरम हवं. कुठलाही पदार्थ तेल गरम नसेल तर तेलकट होतो. थोडासा आकार धरला की याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही जसजसं तळत जाल तसतसे लेयर्स मोकळे होतात. गॅस कमीच ठेवायचा आहे. मावतील एवढ्याच सोडायच्या, खूप गर्दी करायची नाही. गर्दी खूप केली की तेलाचं तापमान कमी होतं, मग मठरी तेलकट होतात. छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळायच्या. गॅस मोठा करू नका, नाही तर आतून कच्च्या राहतात आणि मग मऊ पडतात. तर बघा मठरी तळून तयार झालेल्या आहेत. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.